नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो, आजचा जो टॉपिक आहे ना, इन्फोसिस. इन्फोसिसने धमाल केलेली एक मोठा बायबॅक त्यांनी काल रात्री अनाऊन्स केलं, काल संध्याकाळी अनाऊन्स केलेला आहे. आणि म्हणूनच मी म्हटलं की आज लगेचच इन्फोसिसच्या बायबॅकवरती एक व्हिडिओ करायला पाहिजे. खूप नवीन नवीन गोष्टी आहेत त्याच्यात. टॅक्सेशन हा एक मुद्दा असतो बायबॅकवरती आणि तो एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसला त्याच्या टॅक्सेशनचा मुद्दा चेंज झालेला आहे. सो मला असं वाटलं की थोडा याच्यावर एक छोटा एक दहा मिनिटांचा व्हिडिओ करायला हरकत नाही. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन महत्त्वाच्या गोष्टी बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे या इन्फोसिसचा जो बायबॅक आहे याच्या बेसिक डिटेल्स आपण बघून घेणार आहोत, याचं टॅक्सेशन कसं होणार आहे हे बघून घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर एखाद्याला हा निर्णय घ्यायचा असेल की मी माझ्याकडचे जे इन्फोसिसचे शेअर्स आहेत ते मी टेंडर करू, टेंडर करू म्हणजे बायबॅकला ऑफर करू का नको करू हे मी कसं ठरवू, याच्यासाठी आज तुम्ही काय काय मुद्दे लक्षात घेऊन मग हा निर्णय घेऊ शकता हे सुद्धा डिस्कस करणार आहे. खूप मस्त व्हिडिओ आहे, भरपूर शिकायला मिळेल, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. हे तर आहेच आहे. आणि एक छोटंसं सगळ्यांना माहितीच आहे, या रविवारी अहिल्यानगरमध्ये आणि सत्तावीस सप्टेंबरला सकाळी अकरा वाजता प्रबोधनकार ठाकरे सभागृह बोरिवली इथे आपला हरघर इन्व्हेस्टर. या दोन कार्यक्रमांमध्ये फरक काय आहे? सगळ्यात मोठा फरक हाच आहे की जो या रविवारचा कार्यक्रम आहे अहिल्यानगरमधला तिथे मराठीतनं कार्यक्रम आहे आणि जो बोरिवलीतला कार्यक्रम आहे तो इंग्रजीमधला कार्यक्रम आहे. नगरच्या कार्यक्रमाला तर खूप कमाल रिस्पॉन्स आलेला आहे. तुम्ही बघितलं तर हे जे ग्रे डॉट्स दिसत आहेत हे सगळे फुल झालेले आहेत. इकडे काही काही सीट्स शिल्लक आहेत. सो ज्यांनी अजूनही सीट बुक नाही केलेली आहे त्यांनी लवकरात लवकर सीट बुक करा. मी link pinned comment description box दोन्हीकडे देणार आहे आणि काय काय कार्यक्रमात शिकायला मिळेल हे सुद्धा मी पिंड कॉमेंट आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहेच आहे. ओके, सो पटकन वळूयात आता आपल्या इन्फोसिसच्या माहितीकडे. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला काय माहिती पाहिजे, बेसिक डिटेल्स काय आहे या इन्फोसिसच्या बायबॅकमध्ये. सगळ्यात पहिला म्हणजे अठरा हजार करोड रुपये एवढा बायबॅक करणार आहेत. अठराशे रुपये पर शेअरचा हा बायबॅक असणार आहे आणि यांनी साधारण दोन पॉईंट एक्केचाळीस टक्के त्यांची इक्विटी ही बायबॅक होणार आहे. बायबॅक म्हणजे काय हा जर प्रश्न पडला असेल, आता समजा मी इन्फोसिस आहे, मी काय म्हणते माझ्या शेअर होल्डर्सला, शेअर होल्डर्स ऐका, तुमचे तुमच्याकडे जे माझ्या कंपनीचे जे शेअर्स आहेत ना ते मी परत विकत घ्यायला तयार आहे. ओके, आता तुम्ही म्हणाल अच्छा इन्फोसिस आपल्याकडनं परत विकत घ्यायला तयार आहे, किती रुपये देणार बोला, तर त्यांनी आधीच सांगितले अठराशे रुपयाला आम्ही एक शेअर विकत घ्यायला तयार होतो. आत्ताची त्याची प्राइस काय चालू आहे माहिती आहे, साधारण पंधराशे रुपये काहीतरी चालू आहे, पंधराशे वीस तीस चाळीस व्हॉटेवर, बट साधारण पंधराशे रुपये चालू आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की कंपनी वेडी आहे का की आत्ता पंधराशे काहीतरी चालू आहे तर अठराशे रुपयात कशासाठी बायबॅक करते? तर बायबॅक ही जी कॉर्पोरेट ॲक्शन आहे ना ही शेअर होल्डर्सला धन्यवाद म्हणण्यासाठीच असते की तुम्ही आमचे शेअर होल्डर्स आहात, तुम्ही आमची एवढी साथ दिलेली आहे, म्हणून आम्ही एक अपॉर्च्युनिटी म्हणून तुम्हाला थोडासा फायदा व्हावा म्हणून आम्ही तुमच्याकडनं शेअर्स आमचे विकत घेतोय आणि तेही हायर कॉस्टला विकत घेतोय. इथपर्यंत लक्षात आलं?
आता हा थोडासा बाउन्सर मुद्दा जाऊ शकतो, जमतंय का बघा. जसे इन्फोसिसचे शेअर्स भारतात लिस्टेड आहेत ना, तसे इन्फोसिसचे शेअर अमेरिकन स्टॉक एक्सचेंजवरती पण लिस्टेड आहेत बरं का. हे शेअर्स त्याला ए डी आर्स म्हणतात, ॲक्च्युली अमेरिकन डिपॉझिटरी रिसिट्स किंवा आता अमेरिकन डिपॉझिटरी शेअर्स पण म्हणतात. आता अमेरिकेतले जे लोक आहेत की ज्यांनी इन्फोसिसचे अमेरिकन डिपॉझिटरी शेअर्स ज्यांनी विकत घेतलेले आहेत ते सुद्धा बायबॅकमध्ये पार्टिसिपेट करू शकतात. तर त्यांनी दिलेलं आहे हो, करू शकतात, पण त्यांना काही कंडिशन्स आहेत. कंडिशन्स काय आहेत? तर जी काही record date कंपनी अनाऊन्स करेल त्याच्या आत त्यांनी त्यांचे अमेरिकन डिपॉझिटरी शेअर्स त्यांनी नॉर्मल इक्विटी शेअर्स म्हणून त्यांनी कन्वर्ट करून घेतले पाहिजेत. ओके, याचे कसं करतात काय करतात हे आपण नाही शिकणार आहोत. त्यांनी त्यांच्या डॉक्युमेंटमध्ये जे दिले ते मी तुम्हाला सांगते, डॉक्युमेंटसुद्धा दाखवणार आहे. त्याच्यानंतर त्यांनी खूप क्लिअरली सांगितलं की हा जो बायबॅक असणार आहे हा फिक्स्ड प्राइस बायबॅक असणार आहे tender रूटच्याद्वारे. थोडक्यात काय असतं tender route म्हणजे काय असतं, कंपनी डायरेक्टली सांगते अठराशे रुपये पर शेअर असे आम्ही शेअर्स विकत घेणार आहोत. ज्यांना ज्यांना बायबॅकमध्ये पार्टिसिपेट करायची इच्छा आहे ते एक म्हणजे आत्ता तुम्हाला मी असं लेखी दाखवते, फॉर्म पूर्वीच्या जमान्यात असं फॉर्म भरायला लागतं, आता सगळं इलेक्ट्रॉनिकली होतं की हो आम्हाला अमुक अमुक एवढे एवढे शेअर्स ऑफर करायचे आहेत बायबॅकसाठी, हे सुद्धा सांगायला लागतं. आणि मग फायनली कंपनी ठरवते की किती शेअर्स बायबॅक होणार. एक महत्त्वाचा मुद्दा मी पुढे तो घेतलेला आहेच आहे, बट आत्ताच सांगून टाकते. तुमच्याकडे अज्युम करू शंभर शेअर्स आहेत इन्फोसिसचे, तुम्ही शंभर शेअर्स टेंडर केले बायबॅकला, शंभरचे शंभर बायबॅक होतात का? नाही, जरुरी नाही आहे. त्यात एक रेशो ठरवला जातो आणि रेशोप्रमाणेच बायबॅक होतात. सो शंभरपैकी लेटेस्ट दहाच बायबॅक होऊ शकतात, शंभरपैकी लेटेस्ट वीसच बायबॅक होऊ शकतात. कितीला बायबॅक होणार? अठराशे, ते फिक्स्ड आहे. इथपर्यंत ओके. आत्ताच्या घडीला साधारण एकोणीस टक्के प्रीमियम मिळतोय, कारण हा एकोणीस टक्के कुठून आला तर आत्ता चालू आहे भाव पंधराशे आणि ते घ्यायला तयार आहेत अठराशेला, हा साधारण एक एकोणीस टक्क्यांचा प्रीमियम आहे. आता याने होतं काय? आता तुम्ही सिम्पल विचार करा ना, मी इन्फोसिस आहे, मी जेव्हा शेअर्स बायबॅक करते, हे शेअर्स बायबॅक करून डिस्ट्रॉय केले जातात. आता पूर्वीच्या काळामध्ये डिस्ट्रॉय म्हणजे काय, ॲक्च्युली फाडून टाकले जायचे पूर्वीच्या काळात शेअर्स, कारण फिजिकल शेअर्स असायचे ना. आता इलेक्ट्रॉनिक शेअर्समध्ये आता इलेक्ट्रॉनिकली डिस्ट्रॉय होणार, म्हणजे तेवढे नंबर ऑफ शेअर्सच कमी होतात इन्फोसिसचे. इथपर्यंत ओके. आता जर नंबर ऑफ शेअर्सच कमी झाले तर अर्निंग पर शेअर वाढणार, कारण अर्निंग तर तेवढंच राहणार आहे, भागिले नंबर ऑफ शेअर्स ते कमी होणार आणि त्याच्यामुळे त्यांचा अर्निंग पर शेअर वाढतो. तसंच रिटर्न ऑन इक्विटी सुद्धा टिपिकली वाढायला मदत होते जेव्हा बायबॅकची एक ॲक्शन होते तेव्हा. record date काय आहे ही अजूनही अनाऊन्स झालेली नाही. म्हणजे याचा अर्थ काय, कसं असतं माहिती का, ज्या record date जी काय अनाऊन्स होईल त्या दिवशी जर तुमच्याकडे इन्फोसिसचे शेअर्स असतील तर तुम्ही बायबॅकसाठी एलिजिबल असता, तर तुम्ही तुमचे शेअर्स बायबॅकला देऊ शकता. आता हा प्रश्न लोकांच्या डोक्यात पडला असेल की जर माझ्याकडे आज इन्फोसिसचे शेअर्सच नाही आहेत आणि जर मला बायबॅकमध्ये पार्टिसिपेट करायचे आहेत तर आज मी शेअर्स विकत घेतले तर चालतील का? हो, कधीही तुम्ही विकत घेऊ शकता, पण रेकॉर्ड डेटच्या आधी विकत घेतले पाहिजेत. रेकॉर्ड डेट काय अजून अनाऊन्स केलेली नाही. इथपर्यंत ओके. एक पटकन उदाहरण, पुढच्या महिन्याच्या वीस तारखेला सपोज त्यांनी रेकॉर्ड डेट ठरवली, तुम्ही अगदी पार पुढच्या महिन्याच्या अठरा तारखेपर्यंत जरी घेतले शेअर्स तरी काही प्रॉब्लेम नाही. ते शनिवार रविवार बघू ना, जरा मार्केट डेज बघायला लागतात त्याच्यासाठी.
आता याच्यात मी तुम्हाला मगाशी हा मुद्दा ऑलरेडी सांगितला की तुमचे किती शेअर्स ॲक्सेप्ट होऊ शकतील, तर हे डिपेंड करतं, ते प्रपोर्शनेट बेसिसवर असतात, ते कंपनी नंतर सांगेल. ओके, आत्ता तुम्हाला एक हे तुम्हाला ॲक्च्युअल डॉक्युमेंट दाखवते बघा. हे कंपनीनी जे स्टॉक एक्सचेंजला ॲक्च्युअली जे फायलिंग केलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. आत्ता जे मी तुम्हाला डिटेल्स दाखवले ना ते सगळे इकडे आहेत बघा. हे बघा, इथे दिसतंय तुम्हाला अठरा हजार करोडची टोटल बायबॅक असणार आहे, अठराशे रुपयाला एक शेअर असणार आहे, दोन पॉईंट एक्केचाळीस टक्के त्यांच्या टोटल इक्विटी शेअर्सच्या बायबॅक होणार आहेत. त्याच्यानंतर मी तुम्हाला आता हा पण एक मुद्दा सांगितला आहे बघा, हा हे एक अख्खं वाचून दाखवते. The buyback is proposed to be made from all equity shareholders of the company as on the record date. म्हणजे ज्यांच्याकडे रेकॉर्ड डेटच्या दिवशी इक्विटी शेअर्स आहेत त्या सगळ्यांकडनं आम्ही बायबॅक ॲक्सेप्ट करू, ज्यांनी टेंडर केले त्यांना त्यांच्याकडनं, including those who become equity shareholders as on the record date by cancelling American depository shares and withdrawing underlying shares. So मी मगाशी म्हटलं सर, ज्यांच्याकडे अमेरिकन डिपॉझिटरी शेअर्स आहेत ते त्यांनी त्याचे अंडरलाईंग जे शेअर्स आहेत ते कॅन्सल करून नॉर्मल इक्विटी शेअर्सला जर ते आले तर डेफिनेटली ते सुद्धा बायबॅकमध्ये पार्टिसिपेट करू शकतात. इथं बघा क्लिअरली दिलं आहे, by cancelling American depository shares and withdrawing underlying equity shares. हे जर त्यांनी केलं तर ते बायबॅकमध्ये पार्टिसिपेट करू शकतात. ओके, मी म्हटलं याच्या प्रोसिजरमध्ये आपल्याला नक्कीच जायचं नाही आहे. आता वळूया त्याच्या दुसऱ्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे, म्हणजे ह्याचा टॅक्सेशनचा काय होईल. ओके, आता टॅक्सेशनचा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, नीट लक्षात द्या. ह्याच्या टॅक्सेशनमध्ये बदल आलेला आहे थोडासा. सगळ्यात पहिल्यांदा आपण दोन केसेस पकडूयात, एक आहे चंदूची केस, एक आहे बंधूंची केस. चंदूचं इन्कम किती आहे? तीस लाख रुपये. बंधूंचा इन्कम आहे दहा लाख रुपये. चंदूनी इन्फोसिसचे शंभर शेअर विकत घेतले होते, कोणी एकेकाळी म्हणा, आज म्हणा, कसे म्हणा, आज विकत घेतले असं आपण पकडूयात. ओके, आणि बंधूने असं आपण घटकावर पकडू, आजच वीस शेअर विकत घेतले. किती प्राइस होती दोघांची? पंधराशे पंधराशे, इथपर्यंत ओके. सो चंदूची बाईंग प्राइस किती झाली? पंधराशे इंटू शंभर म्हणजे पंधरा हजार, पन सॉरी एक लाख पन्नास हजार. आणि बंधूंची पण किती झालेली आहे? एक नंबर ह्यांनी कमी कमी विकत घेतलेले आहेत, सो पंधराशे इंटू वीस होतील याला फक्त, इथपर्यंत ओके. ह्यांनी किती विकत घेतले हे ॲक्च्युली इम्पॉर्टंट नाही आहे. इम्पॉर्टंट काय आहे की त्यांनी किती शेअर्स बायबॅक केलेत, बायबॅकसाठी त्यांनी ॲक्सेप्ट झालेले आहेत. इथं जरा कन्फ्युजन जर झालं असेल तर परत एकदा एकच मिनिट, इथं मला मलाच असं वाटतं इथं कन्फ्युजन होऊ शकेल, सो एकदा परत रिपीट करते, नीट बघा. त्यांनी कि चंदूने किती शेअर्स बाय केले? शंभर. ह्यांनी किती बाय केले? वीस. ओके, किती रुपयाला बाय केलेत? पंधराशे. किती रुपयाला बाय केलेत? पंधराशे. आता तुम्ही सांगा, जेव्हा इन्फोसिस बायबॅकची ऑफर घेऊन आलेले आहे, दोघांनी त्यांचे पूर्ण शेअर्स ऑफर केलेले आहेत बायबॅकसाठी. म्हणजे चम चंदू काय म्हणते, माझे शंभर शेअर्स बायबॅक करून घ्या इन्फोसिसवाले, बंधू म्हणते माझे वीस शेअर बायबॅक करून घ्या. आता झालं असं आहे, चंदूचे शंभरपैकी दहा बायबॅक झालेत आणि बंधूचे पण शंभरपैकी बंधूचे वीसपैकी दहा बायबॅक झाले. इथपर्यंत ओके.
कंपनीने बायबॅक प्राईस काय ठरवली आहे? अठरा हजार आणि अठरा हजार. आता नीट लक्ष द्या, ह्यांना पैसे किती मिळणार आहेत? त्यांना पैसे मिळणार आहेत, आता हे अठराशे रुपये पर शेअर मिळणार आहेत. अठराशे गुणिले चंदूला किती मिळणार? अठराशे गुणिले दहा म्हणजे अठरा हजार रुपये चंदूला मिळणार. बंधूला किती मिळणार? अठराशे गुणिले दहा, कारण त्याचे सुद्धा दहाच ॲक्सेप्ट झाले होते. आता याला नवीन रूल्सप्रमाणे डीम्ड डिव्हिडंड मानलं जात आहे. ओके, पूर्वी हे डीम्ड डिव्हिडंड ह्याला मानलं जायचं नाही. तुम्हाला अगदी सेक्शन रेफरन्स जर हवा असेल तर मी त्या सेक्शन रेफरन्स पण तुमच्यासाठी दिलेला आहे. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासनं जे काय तुम्हाला बायबॅकमधनं पैसे मिळतील ते शेअर होल्डरला टॅक्स होणार as deemed dividend under section two twenty two F. आणि पूर्वी हे बायबॅकचे प्रोसीड्स टॅक्स फ्री असायचे ॲज पर सेक्शन एकशे पंधरा क्यू ए. आता तुम्हाला त्याच्यावर टॅक्स भरायला लागणार आहे सेक्शन टू ट्वेंटी टू एफच्या प्रमाणे. ओके, पण आता गंमत काय होतीये बघा, अठरा हजार त्यांना मिळाले, अठरा हजारच्या अठरा हजार पूर्ण टॅक्सला ऑफर होणार. चंदूचं इन्कम किती आहे? चंदूचं इन्कम मी आता तुम्हाला मगाशी म्हटलं होतं, जसं चंदू तीस लाख इन्कम आहे, तीस टक्क्यांच्या स्लॅबमध्ये आहे चंदू. सो अठराशे गुणिले तीस म्हणजे पाच हजार चारशे रुपये हे चंदूचं टॅक्सचं कॅल्क्युलेशन होणार. आता बंधूचं इन्कम किती आहे? बंधूचं इन्कम तर दहा लाखाचं आहे. आणि कारण डीम डिव्हिडंड हे स्पेशल रेट इन्कम नाही आहे, हे त्याच्या नॉर्मल नॉर्मल जे स्लॅब्समध्ये जे इन्कम पकडलं जातं तेच डीम डिव्हिडंड म्हणून पकडलं जातं, त्याच्यामुळे याला टॅक्स म्हणजे काय होणार, त्याचं बेसिक दहा लाख सॅलरी प्लस अठरा हजार हे दोन्ही बारा लाखच्या आत येत असल्यामुळे याच्यावर त्याला काही टॅक्स भरायला लागणार नाही. ओके, आता याच्यात काय झालं बघा, जो श्रीमंत आहे त्याला जास्त टॅक्स भरायला लागला, जो तुलनेने कमी कमवत होता त्याला शून्य टॅक्स भरायला त्याला संधी मिळाली, बरोबर. पण आता हे दोघंही काय म्हणतात, अहो हे आम्ही पंधराशेला शेअर विकत घेतले तर त्याचं काय? तर या नवीन रूल्सप्रमाणे तुमची जी परचेस प्राईस असेल, आता त्यांची परचेस प्राईस काय पंधराशे, किती शेअर्स बाय झालेत दहा, बायबॅक दहा झाले, सो पंधराशे गुणिले दहा म्हणजे पंधरा हजार रुपये दोघांनाही शॉर्ट टर्म कॅपिटल लॉस म्हणून क्लेम करता येणार आहे. ओके, आता आपण असं घटकाभर पकडूयात की दोघांकडे पंधरा हजार रुपयाचा शॉर्ट टर्म कॅपिटल गेन सुद्धा होता. ओके, आयडियली या शॉर्ट टर्म कॅपिटल गेनच्या अगेन्स्ट हा short term capital loss set off होऊ शकतो. ओके, जर तसं सेट ऑफ त्यांना करता आलं तर किती टॅक्स वाचणार आहे बघा, दोघांचेही वीस वीस टक्के टॅक्स वाचणार आहे, बरोबर. आता याचा टॅक्स किती वाचला तर पंधरा हजार गुणिले वीस टक्के, आता हे थोडं छोटं करते, पंधरा हजार गुणिले वीस टक्के म्हणून तीन हजार रुपये ह्याचा टॅक्स वाचणार, कारण हा त्याला लॉस म्हणून क्लेम करायला मिळाला, शॉर्ट टर्म कॅपिटल गेनच्या अगेन्स्ट सेट ऑफ केला. तसंच याचा सुद्धा वीस टक्क्यांनी म्हणजे किती, तीन हजार रुपये त्याचे वाचले. आता नेट फायदा किती झाला हे बघा, याला भरायला किती लागले एक्स्ट्रा पाच हजार चारशे, शॉर्ट टर्म कॅपिटल लॉसमुळे त्याचे वाचले किती तीन हजार, सो नेट नेट त्याला दोन हजार चारशे रुपये एक्स्ट्रा भरायला लागले जुन्याच्या तुलनेत. ओके, पण याला नेट टॅक्स बेनिफिट किती झाला आहे? पूर्ण तीन हजार रुपये. कारण जर त्याचा जो काय शॉर्ट टर्म कॅपिटल गेन होता त्याचा, आपण आत्तापुरती असं पकडलं होतं पंधरा हजार, पंधरा हजारच्या पंधरा हजार त्याला एकही रुपये टॅक्स भरायला लागणार नाही. सो ओव्हरऑल ज्यांचं जे लो इन्कम स्लॅबमध्ये आहेत त्यांच्यासाठी ही बेनिफिशियल गोष्ट आहे डीम डिव्हिडंडची कॉन्सेप्ट, आणि जे हाय इन्कम स्लॅबमध्ये आहेत त्यांच्यासाठी तुलनेने थोडी वाईट गोष्ट आहे, जास्त टॅक्स भरायला लागू शकेल अशी. ओके, वळूया शेवटच्या मुद्द्याकडे की जर तुम्हाला आता आत्तापर्यंत आपण काय बघितलं, बेसिक डिटेल्स आपण बघितल्या, टॅक्सेशनचे डिटेल्स आपण बघितले. आता शेवटचा मुद्दा असा आहे की जर तुम्हाला ठरवायचं असेल की मी माझे शेअर्स टेंडरला देऊ का नको, म्हणजे मी टेंडर करू का नको, बायबॅकला ऑफर करू का नको, काय काय मुद्दे तुम्ही लक्षात घेऊ शकता. सगळ्यात पहिला तुम्ही मुद्दा असा लक्षात घ्यायचा की जर तुम्ही स्मॉल शेअर होल्डर असाल, जर दोन लाखाच्या आतले तुमचे शेअर्स असतील, आत्ता आपण दोघांकडे दोन लाखाच्या आत शेअर्स होते, तर तुमचे चान्सेस ऑफ ॲक्सेप्टन्स बायबॅकमध्ये ॲक्सेप्ट होण्याचे चान्सेस वाढतात. सो जर तुम्ही स्मॉल शेअर होल्डर असाल, तुमच्याकडे इन्फोसिसचे दोन लाखाच्या आतले शेअर्स असतील, दोन लाखा दोन लाख व्हॅल्यू दोन लाख व्हॅल्यूपेक्षा कमीचे शेअर्स असतील, तर तुमचा ॲक्सेप्ट होण्याचा चान्स जास्ती असतो. दुसरं, हाय इन्कम इन्व्हेस्टर्स जे आहेत, जे आत्ता आपण बघितले चंदू शेठ तीस टक्केवाले, त्यांनी जरा विचार करावा, टॅक्सेशन भरपूर पडू शकतं. ओके, सो त्याच्याऐवजी काय करू शकता एखादा व्यक्ती की जर तो आज ना उद्या जर त्यांना असं वाटलं की मला लॉंग टर्ममध्ये बाबा असं वाटतंय की इन्फोसिसची ग्रोथ स्टोरी चांगली आहे आणि जेव्हा केव्हा तो अठराशेला जाईल तेव्हा मी विकीन, तर मग काय फायदा होईल बघा. तेव्हा त्यांना अठराशे वजा पंधराशे म्हणजे तीनशे रुपये त्यांचा जो फायदा झाला त्याच्यावर त्यांना फक्त लॉंग, आणि तेही लॉंग टर्म जर झालं तर साडेबारा टक्क्यांनी टॅक्स भरायला लागेल इन्स्टेड ऑफ आत्ता जो त्यांना तीस टक्क्यांनी टॅक्स भरायला लागतोय. आत्ताचा थोडासा जो व्हिडिओ होता, अगदी खरं खरं सांगते, आजचा जो व्हिडिओ होता तो थोडासा टॅक्स हेवी व्हिडिओ होता. तुम्हाला जर टॅक्सेशनबद्दल काहीच माहीत नसेल तर हा टॅक्सेशनचा पार्ट थोडासा बाउन्सर जाऊ शकला असेल, बट मी प्रयत्न तरी पूर्ण केलेला आहे की सोप्यातलं सोपं करून सांगायचं. वन टेकमध्ये व्हिडिओ केलेला आहे, जवळजवळ काय चौदा पंधरा मिनिटांचा व्हिडिओ झाला असेल, पण मला तरी वन टेक व्हिडिओज करायला मजा येते. परत जरा एक क्लासरूम टीचिंगचा एक्सपिरियन्स येतो, काही कट्स नाही, एडिट्स नाही, जसा झाला आहे तसं झालेला आहे, पण तरीसुद्धा अशाला फंबल पण व्हायची शक्यता असते. So pinned comment, description box दोन्ही बघा, जर थोडंसं एखादा आकडा पुढे मागं झाला असेल तर तो आम्ही तुम्हाला तिकडे नक्कीच सांगू. ओके, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, ते लाईक बटन हाणायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.